बाहेर जायची गरज नाही, आता घरच्या घरी बनवा crispy healthy veg toast sandwich. नमस्कार, मी ऐश्वर्या, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस घोगले. तर आज आपण खूपच हेल्दी आणि क्रिस्पी Veg Toast Sandwich आपल्या घरच्या घरी टोस्टरवरती बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेत, शिमला मिरची बारीक कापून घेतले, कांदे गोल गोल कापून घेतलेत. इथे एक हिरवी चटणी केली आहे, ज्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेत चार ते पाच, लसूण, कोथिंबीर, पुदिना, जिरं घेतलं आहे. इथे मी बटाटे उकडून त्याचे गोल गोल कापं करून घेतलेत, बीट घेतले, टमाटर आणि काकडी घेतली. मसाल्यांमध्ये मी चाट मसाला, लाल तिखट आणि मीठ घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून जर तुम्हाला व्हेजिटेबल्स हवे असतील तर ते सुद्धा घेऊ शकता. तर सर्वात आधी आपली जी हिरवी चटणी केली आपण ती ब्रेडला लावून घ्यायची आणि आपले सगळे व्हेजिटेबल्स लेअर वाईज ॲड करून घ्यायचे आणि आपण जे लाल तिखट, चाट मसाला, मीठ घेतले ते सुद्धा स्प्रिंकल करून घ्यायचे मध्ये मध्ये व्हेजिटेबल्सवर. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अजून सॉसेससुद्धा ॲड करू शकतो, जसं की mayonnaise, tandoor mayo sauce, cheese mayo sauce, असं वेगळे वेगळे टाईपचे सॉसेससुद्धा असतात, ते सुद्धा घेऊ यूज करू शकता. किंवा तुम्ही चिली फ्लेक्स, ऑरिगेनो हे सुद्धा जर तुम्हाला आवडत असेल ते सुद्धा घेऊ शकता. पण आपण simple Bombay street style veg toast sandwich करतोय आणि मी हे टोस्टरमध्ये करते, त्याच्यामध्ये आपले दोनच सँडविच बसतील. तर टोस्टर गरम झाला की आपले सँडविचसुद्धा रेडी होतील लगेचच. पाच मिनटं लागतील फक्त, जास्त ह्याच्यामध्ये टाईम नाही लागत.
स्वतःच्या कशाला बघूच का म्हणते आणि जयंतच्या उंदराला.
आधीच आपण ह्याला बटर नाही लावत आहे कारण ते जळू शकतं, त्यामुळे जेव्हा आपले सँडविच रेडी होतील त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती बटर लावून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी आपले सँडविच गरम आहेत तर बटरसुद्धा पटकन मेल्ट होईल. लंच, टिफिन किंवा असो इव्हनिंग स्नॅक्स टाईप, हा Bombay style veg toast sandwich घरी नक्की बनवा. ह्याच्यावरती तुम्ही चीजसुद्धा ॲड करू शकता, ज्याच्यानी तुमचं cheesy veg toast sandwich ready होईल. तर बाहेर जायची काय गरज, जर आपण घरच्या घरी इतकं चविष्ट crispy healthy veg toast sandwich बनवू शकतो. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.